महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे कुठल्या तरी मराठी नाटकासारखं. नाटकाच्या पडद्यावर तीन कॅरेक्टर आहेत, eknath shinde, ajit pawar आणि राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis अर्थात देवाभाऊ. मंचावर प्रकाश एकदा एका नेत्यावर पडतो तर कधी दुसऱ्यावर. संवाद भारी, प्रेक्षक टाळ्या वाजवतात, पण मित्रांनो, पडद्यामागं मात्र वेगळीच रंगत असते. आता नेहमी सांगितलं जातं, महाराष्ट्रात mahayuti sarkar सुरळीत सुरू आहे. पण खरी गोष्ट काय? दुसऱ्या तिसऱ्या फळीतील नेत्यांच्या मनातली अस्वस्थता सतत बाहेर पडते. एकमेकांवर टीका, सोशल मीडियावर पोस्ट, सभांमध्ये टोमणे, या सगळ्यामुळं सरकारमध्ये खदखद सुरू आहे. सरकार आहे तीन पक्षांचं, भाजप, शिंदे गट आणि अजितदादांचा गट. पण या तिन्ही गटांचे कार्यकर्ते नेहमी एकाच स्पर्धेत असतात, आपला नेता सर्वात दमदार आहे हे दाखवण्याच्या. हे झालं सामान्य, कारण प्रत्येकाला आपला कॅप्टन भारीच वाटणार. पण मित्रांनो, या धडपडीतून एक वेगळीच फजिती घडती का? तर एकमेकांच्या नेत्यांवर आगपाखड करताना युतीत मिठाचा खडा टाकण्याचं काम सुरू झालं. भाजपमध्ये devendra fadnavis यांना कार्यकर्ते देवाभाऊ म्हणतात, शिंदे गटात eknath shinde हे भाई आहेत, तर ajit pawar हे कायम दादा म्हणूनच ओळखले जातात. आता मित्रांनो, लोकांमधली ओळख फक्त टोपण नावं नाहीत, हाच टॅग आज राजकारणात शस्त्र म्हणून वापरला जातो. भाजपच्या आध्यात्मिक आघाडीच्या प्रमुखानं नुकतीच एक पोस्ट केली, त्यात त्यांनी लिहिलं, महाराष्ट्रात फक्त देवाभाऊंचा न्याय चालेल, नो भाईगिरी अँड नो दादागिरी. आता मित्रांनो, त्यांनी कुणाचं नाव घेतलं नाही, पण महाराष्ट्राच्या राजकारणातला प्रत्येकजण ओळखतो की भाई कोण आणि दादा कोण. त्यामुळे ही गोष्ट महायुतीत ठिणगी टाकणारे. यावरून थेट शिंदे आणि अजितदादांवरच निशाणा साधलाय असं वा महाराष्ट्र म्हणतोय. ही पोस्ट का आली तर गेल्या 2 आठवड्यांमधल्या दोन मोठ्या घटनांमुळे. एक, मनोज जरांगे पाटलांचं उपोषण. manoj jarange patil हे नाव महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांमध्ये सतत घुमतंय. मुंबईच्या मध्यभागी त्यांनी उपोषण ठोकलं. हजारो मराठा आंदोलक रस्त्यावर उतरले. दादरपासून मंत्रालयांपर्यंत मुंबई तुडुंब भरली. कायदा सुव्यवस्था बिघडेल अशी भीती होती. पण मित्रांनो, या सगळ्यात महायुती सरकारनं चांगलाच मास्टर स्ट्रोक मारला. हायकोर्टाचे आदेश, शिंदे समिती, मंत्रिमंडळ उपसमिती सगळं करून जरांगेंशी बोलणं सुरू राहिलं. शेवटी जरांगे पाटलांनी सरसकट आरक्षणाचा हट्ट सोडून हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण मान्य केलं. पुढं सातारा गॅजेट, औंध गॅजेट सुद्धा लागू करण्याचं आश्वासन मिळालंय, म्हणजे आंदोलनाचा ताण निवायला. पण मित्रांनो, इथंच खरी सुरुवात झाली होती श्रेय घेण्याच्या स्पर्धेची. भाजप म्हणतोय सगळं देवाभाऊंमुळेच झालं. शिंदे गट म्हणतो उपमुख्यमंत्री आमचे भाई आहेत, त्यांच्या समितीमुळे काम झालं. अजितदादा गट मात्र या खेळात थोडा बॅकफुटवर गेला. सोशल मीडियावर तर भाजपा कार्यकर्त्यांनी एवढा धडाका लावला की मराठा समाजाला खऱ्या न्याय फक्त देवेंद्र फडणवीसांनी दिला. थेट शिंदेना टार्गेट करून बोललं गेलं. मराठा समाजाचे अनेक नेते असूनही काम देवाभाऊंनीच केलं. दुसरा मुद्दा, अजित पवारांचा व्हिडिओ वाद.
अजित पवारांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर धडाक्यात व्हायरल झाला. माढा तालुक्यातील कुरुडवाडी गावात अवैध वाळू उत्खनन थांबवायला IPS अधिकारी अंजली कृष्णन पोहोचल्या. गावकऱ्यांनी थेट अजितदादांना फोन केला. व्हिडिओ कॉलवर अजितदादा अधिकारी बाईंना म्हणाले, कारवाई थांबवा. आता हा प्रकार समोर आल्यावर गोंधळ उडाला. पोलिसांनी गावकऱ्यांवर गुन्हाही दाखल केला. अजितदादांवर सरकारी कामात अडथळा आणण्याचा आरोप झाडला. याच पार्श्वभूमीवर तुषार भोसले यांचा नो दादागिरीवाला डायलॉग म्हणजे थेट अजित पवारांनाच टोला होता. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात आज एक वेगळं चित्र दिसतं. भाजप नेते, मंत्री जेव्हा सरकारच्या एखाद्या निर्णयाचं श्रेय घेतात तेव्हा mahayuti sarkar म्हणून नाहीत, तर थेट म्हणतात देवाभाऊंचा मास्टर स्ट्रोक. मराठा आंदोलन असो अथवा गणेशोत्सवाला दिलेला राज्योत्सवाचा दर्जा असो, सगळीकडे देवेंद्र फडणवीस हेच हिरो बनवले जात आहेत. शिंदे आणि अजितदादा मात्र बॅकफुटवर दिसत आहेत आणि हाच मुद्दा आज महायुतीच्या राजकारणात सगळ्यात मोठा ठरतो. मित्रांनो, प्रश्न आहे, भाऊ, भाई की दादा? उत्तर एकाच दिशेनं झुकलेलं दिसत आहे. देवाभाऊंना सगळं श्रेय, भाई आणि दादांना बॅकफूट. पण महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे सतत बदलणारा खेळ. आज देवाभाऊ वरचढ दिसत आहेत, उद्या भाई किंवा दादा एखाद्या निर्णयानं पुन्हा भारी पडू शकतात. कारण हा प्रश्न फक्त टोपण नावांचा खेळ नाही, हा महाराष्ट्राच्या राजकारणातील सत्ता संघर्षाचा आरसा. मित्रांनो, तुमच्या मते कोण वरचढ आहे, भाऊ, भाई की दादा? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि महाराष्ट्राला खरा न्याय कोण देऊ शकतो हे सुद्धा नक्की सांगा. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.